महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून लाडका दादूस म्हणून घराघरात पोहोचलेले अभिनेते म्हणजे अरुण कदम. अरुण कदम यांनी आपल्या विनोदी शैलीनं प्रेक्षकांवर वेगळी छाप उमटवली. अरुण कदम यांनी आजवर अनेक रियालिटी शोजमधून विनोदी भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. सध्या ते महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय विनोदी कार्यक्रमातून प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम करतायत. अरुण कदम हे सोशल मीडियावरही चांगलेच सक्रिय असतात. त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नीही सोशल मीडियावर सक्रिय असतात. अशातच त्यांनी अरुण कदम यांच्या नातवाचा एक गोड व्हिडिओ शेअर केलाय. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोचे महाराष्ट्रासह अवघ्या जगभरात अनेक चाहते आहेत. या चाहत्यांमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच चाहते आहेत. अरुण कदम यांचा लहान नातू देखील या शोचा खूप मोठा चाहता आहे आणि आजोबांना टीव्हीवर बघून नातवाचा आनंद गगनात मावेनासा झालाय. अरुण कदम यांच्या पत्नीनं नातवाचा हाच खास व्हिडिओ शेअर केलाय. अरुण कदम नेहमीच लाडक्या नातवाबरोबरचे काही खास क्षण सोशल मीडियाद्वारे शेअर करत असतात. अशातच नातवाचा महाराष्ट्राची हास्यजत्रा शो बघतानाचा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केलाय. यामध्ये टीव्हीवर अरुण कदम यांचे स्किट चालू आहे आणि त्यांना टीव्हीवर बघून नातू आनंदानं टाळ्या वाजवतोय. त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओला प्रेक्षकांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसादही दिलाय. अरुण कदम हे नेहमीच नातवाबरोबरचे काही खास व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात आणि त्यांच्या या खास क्षणांना चाहत्यांकडूनही उत्तम प्रतिसाद मिळत असतो. आजोबा नातवाचा हा खास बॉन्ड त्यांच्या चाहत्यांना नेहमीच भावतो. अशातच त्यांचा हा व्हिडिओ त्यांच्या चाहत्यांच्या पसंतीस पडतोय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.